15 ते 20 लिटरची टाकी पाठीवर घेऊन फवारणी करावं लागते, त्याला जादा टाईम लागतो. आणि हे कसं आहे, 200 लिटरची जर टाकी आडमध्ये भरून जर ठेवली तर एक माणूससुद्धा फवारणी करू शकतो. आणि माझ्याच हिशोबाने एका तासात फवारणी एका एकरची होऊ शकते.
फवारणीसाठी तर करतच वापर शेतकरी. LED bulb वगैरे पण कनेक्ट करता येतो. मोबाईल चार्जिंगचं अटॅचमेंट घेतलं तर मोबाईल पण चार्ज करता येतो. एमर्जन्सी जर आपल्याला विहिरीतून जर पाणी काढायचं असेल, 100 फूट खोलीवरून पण आपण पाणी काढू शकतो. गोठा धुवायचा असेल, आपल्याला गाडी धुवायची असेल, त्यासाठी पण आपण मशीनचा वापर करू शकतो. अशी बहुउपयोगी मशीन आहे. खूप हलकी मशीन आहे. 6.5 किलो फक्त वजन आहे मशीनचं, की जी आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. ऑपरेशनल एक्सपेन्सेस काहीच नाही आहे. फुकट जरी म्हटलं तरी चालेल, फुकट आपण फवारणी ह्याद्वारे करू शकतो.
मित्रांनो नमस्कार. समोर जे शेतकरी दिसत आहे त्यांच्या पाठीवर कुठलीही टँक नाही तरी ते फवारणी करताय आणि समोर तुम्हाला इथे नळी दिसेल आणि त्या बांधावर फवारणीचा एक सगळं जे मटेरियल असतं, औषध असतं ते ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांना परवडणार आहे. सौर ऊर्जेवर आणि बॅटरीवर चालणारं हे यंत्र आहे आणि याच्यामध्ये वेळेची बचत होते, औषधांची बचत होते आणि विशेष म्हणजे इथे मजुरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. आणि हे यंत्र हाताळणी कशी केली जाते, त्याचा कसा त्यांना फायदा होतोय हे आपण जाणून घेऊ. आपला परिचय द्या.
तुकाराम तेजराव विटेकर, राहणार मुर्शादवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
काय बदल जाणवतोय तुम्हाला?
बदल साहेब याच्यामध्ये असा आहे, सरासरी 15 ते 20 लिटरची टाकी पाठीवर घेऊन फवारणी करावं लागते, त्याला जादा टाईम लागतो. आणि हे कसं आहे, 200 लिटरची जर टाकी एका एकरसाठी जर वापरली, आडमध्ये भरून जर ठेवली तर एक माणूससुद्धा फवारणी करू शकतो. आणि माझ्याच हिशोबाने एका तासात फवारणी एका एकरची होऊ शकते.
म्हणजे तुम्ही दिवसभरामध्ये किती फवारणीची तुमची कॅपॅसिटी आहे या यंत्राच्या माध्यमातून?
ह्या यंत्राच्या माध्यमातून पाणी जर समजा असं जागावर जर भरल्या गेल्यानंतर तर 5 एकर फवारणी एक माणूस करू शकतो. हो, करू शकतो, काहीच त्रास नाही याचा.
आणि याचा काही त्रास वगैरे होतोय का? बरं, ही नळी आता कितपर्यंत दूर जाऊ शकते, म्हणजे किती?
ही दूर सरासरी 350 ते 400 फूट ही फवारणी चालू शकते.
मित्रांनो, आपल्यासोबत या यंत्राची ज्यांनी निर्मिती केलेली आहे त्या कंपनीचे संचालक सुद्धा आहेत आणि याविषयी आपण अधिक टेक्निकल जी माहिती आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ. आता किती प्रकारामध्ये हे मशीन तुमच्याकडे उपलब्ध आहे?
सध्या 3 प्रकारचे मशीन्स आहेत. एक बॅटरी ऑपरेटेड आहे, एक सिंगल फेज प्लस बॅटरी आणि एक सोलर ऑपरेटेड आहे.
बरं,
फवारणी व्यतिरिक्त याचा अजून काय काय उपयोग होतो?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं फवारणीसाठी तर करतच वापर शेतकरी. त्यानंतर घरी आपल्याला लाईट लावायची असेल, बल्ब वगैरे, LED bulb वगैरे पण कनेक्ट करता येतो. मोबाईल चार्जिंगचं अटॅचमेंट घेतलं तर मोबाईल पण चार्ज करता येतो. एमर्जन्सी जर आपल्याला विहिरीतून जर पाणी काढायचं असेल, विहिरीतून साधारण 100 फूट खोलीवरून पण आपण पाणी काढू शकतो. अशी बहुउपयोगी मशीन आहे. त्यानंतर घरामध्ये जर एखाद्या वेळेस गोठा धुवायचा असेल किंवा आपल्याला गाडी धुवायची असेल, त्यासाठी पण आपण मशीनचा वापर करू शकतो लोकल गन कनेक्ट करून. तर ह्यामध्ये low discharge protection, overcharge protection हे जे काही फीचर्स दिलेले आहेत आपण, की जेणेकरून आपण आता सुरुवात केली स्प्रेसाठी तर शेवट जो आहे तोपर्यंत 3 तासानंतर जो शेवट होतो तेव्हापर्यंत सेम समान प्रेशर आपलं असलं पाहिजे. त्या हिशोबाने ते फीचर्स आपण दिलेले. त्यामध्ये बॅटरी लेवल इंडिकेटरचं पण प्रोव्हिजन दिलेलं आहे की जेणेकरून आपल्याला बॅटरीची पातळी किती आहे, अजून किती वेळ फवारू शकतो ते आपल्याला त्यावरती दिसेल. त्यानंतर स्पीड चेंज करता येते आपल्याला मशीनची इझिली. पुश बटन दिलेलं आहे, त्याद्वारे आपण स्पीड चेंज करू शकतो. हे वजन एकदा खूप हलकी मशीन आहे. 6.5 किलो फक्त वजन आहे मशीनचं, की जी आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो इझिली. 4 वर्ष 5 वर्ष तुम्हाला काही बघायची गरज नाही दुसऱ्या मशीनसाठी. ऑपरेशनल एक्सपेन्सेस काहीच नाही आहे.
फुकट जरी म्हटलं तरी चालेल, फुकट आपण फवारणी ह्याद्वारे करू शकतो.
तुमचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
रेल्वे स्टेशन MIDCमध्ये प्लॉट नंबर 4, संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे 9561123476 आणि 9022497165.
समोर जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे फवारणी यंत्र मागू शकता. अतिशय हायटेक हे मशीन आहे. या माध्यमातून तुम्ही तुमची शेती फायदेशीर करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.